Prajval sir, कशी स्ट्रॉबेरी?
स्ट्रॉबेरी चांगली आहे आणि मला असं वाटतं, ए भावा इकडे इकडे इकडे, ए भावा, नुन्नू नुन्नू नाना नाना ननी माना माना नुन्नू नुन्नू, हा.
<laughs> हा.
नमस्कार मित्रांनो, तर Bass Kar Prajvalच्या या आपल्या नवीन व्लॉगमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी आज आलोय नाशिकला. नाशिकला आज थोडंसं काम होतं आणि पुढे सुरतला दुकानच्या कामानिमित्त जायचं होतं. तर संध्याकाळपर्यंत सगळे कामं उरकले आणि बऱ्याच दिवसापासून मला बार्बेक्यू नेशनचा जो अनलिमिटेड मेन्यू आहे तो ट्राय करायचा होता. तर आज संध्याकाळी वेळ मिळाला. माझ्यासोबत माझा मित्र संकेत कुटे होता, त्यांना आपण लाडांनी कुटे साहेब म्हणतो. तर मग आम्ही दोघं चाललोय आता बार्बेक्यू नेशनला त्यांचा अनलिमिटेड मेन्यू ट्राय करण्यासाठी. तर आज सॅटरडे आणि सॅटरडे संडे बार्बेक्यू नेशन्सला म्हणजे जागा भेटणं एकदमच अवघड असतं. तर मोस्ट ऑफ the time म्हणजे फुलच असतं, टेबल मिळतच नाही. पण मग आज म्हटलं की चला आपण आलोच आहे तर मग एकदा विचारून घेऊ. आणि लकीली आमच्यासाठी टेबल अवेलेबल होता. तर मग आम्ही एक व्हेज आणि एक नॉन व्हेज असे दोन अनलिमिटेडचे पॅकेजेस घेतले, जे की मंडे आणि ट्यूजडेला त्यांचे रेट्स कमी असतात. पण मग आज म्हटलं की चला आपण आलोच आहे तर आपण ट्राय करूनच घेऊ. तर आपल्या ज्या व्ह्युअर्सला बार्बेक्यू नेशनचा अनलिमिटेड बुफे माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी बेसिकली सांगतो की प्रत्येक टेबलमध्ये असा एक बार्बेक्यू असतो, लाईव्ह बार्बेक्यू असतो आणि त्यामध्ये स्टार्टरपासून तर डेझर्ट्सपर्यंत आपल्याला सगळं अनलिमिटेड मिळतं. तर आता आम्ही मी स्वतःला व्हेज घेतलं आणि कुटे साहेबांना नॉनव्हेज घेतलं आहे. तर आम्ही मध्ये पार्टेशन करून आता ते वेगवेगळं घेणार आहे. आणि माझ्या प्लेटला बघा अशी एक ग्रीन कलरची रिंग आहे म्हणजे व्हेज आहे, आणि यांच्या प्लेटला प्लेन आहे म्हणजे ते नॉनव्हेज आहे. तर मग अशा प्रकारचं काही टेबल सेटअप. तर वेटरने येऊन आम्हाला पूर्ण मेन्यूबद्दल माहिती दिली आणि काय काय अवेलेबल आहे आज, काय काय मेन्यूमध्ये आहे ते सांगितलं. आणि हे पण सांगितलं की फक्त स्टार्टर्सच टेबलला सर्व होतात, बाकी मेन कोर्स आणि डेझर्ट्स आपल्याला जाऊनच घ्यायला लागतात. तर मग आम्ही एक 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 ऑर्डर करण्यासाठी सुरुवात केली. भैया ये हाफ फ्राइड रहता कि फुल फ्राइड रहता?
नहीं, फुल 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 है। नाइन्टी परसेंट कुक है, बाकी टेन परसेंट आपका इसमें हो जाएगा।
तो अभी सिर्फ तो अभी सिर्फ स्टीम करके गरम करना है बस.
बाकी पूरा रेडी है, आप खा सकते हैं। इसको गर्म हाँ हाँ, इसे गर्म करने के लिए रखते हैं, बाकी पूरा फुल रेडी है। हाँ, सिक्का भी आ रहा है।
तर बार्बेक्यू नेशन हे या गोष्टीमुळे जास्त फेमस झालं होतं की कोणाचा बर्थडे जर बार्बेक्यू नेशनमध्ये असेल तर पूर्ण स्टाफ त्यांच्यासाठी डान्स करायचा. पण आता त्या ब्रँडने पूर्ण हे बंद केलं, कारण की लोक जबरदस्ती त्यांना डान्स करायला लावायचे. तर मग आज पण आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा तीन चार बर्थडेज इथं झाले. तर मग आम्ही पण मग त्यांच्या बर्थडे सोबत सेलिब्रेशनमध्ये हिस्सा घेतला. तर इतका स्टार्टर्स एन्जॉय करण्यानंतर मेन कोर्सकडे जाण्याची अजिबातच इच्छा नव्हती, पण मी आपल्यासाठी म्हणून पूर्ण मेन्यू दाखवायचं म्हणून मी सगळं दाखवतोय. तर हे अशा प्रकारे काही मेन कोर्स होता, त्यानंतर सॅलेड्स होते, त्यानंतर बघा काही स्प्राउट्स वगैरे हेल्दीमध्ये काय होतं, फ्रूट्स होते. तर मग भरपूर अशी व्हरायटी आपल्याला बार्बेक्यू नेशन्समध्ये मिळते. त्यानंतर डेझर्ट्समध्ये सुद्धा एवढी व्हरायटी होती, सहा प्रकारच्या कुल्फी होत्या आणि आम्ही सुद्धा डेझर्ट्सचा तर आम्ही आनंद घेतलाच. तर या पूर्ण मीलचा एक चांगला एंड म्हणून आम्ही मग आईस्क्रीम काउंटरला गेलो आणि सर्व आईस्क्रीम त्यांच्या ज्या होत्या त्या आम्हाला ट्राय करायच्या होत्या. तर त्यांना सांगितलं की तुमच्या हिशोबाने आम्हाला बनवून द्या, पण मग काय माहिती व्हिडिओ चालू होता म्हणून त्यांनी पूर्णपणे एफर्ट्स लावूनच आमच्यासाठी ते आईस्क्रीम तयार केलं. पण मग चांगलं बनत होतं म्हणून पण आम्ही त्यांना डिस्टर्ब नाही केलं आणि आम्ही आमच्या लास्टच्या आईस्क्रीमचा डेझर्टचा फुल आनंद घेतला. तर एकंदरीत कुठे साहेब आपला बार्बेक्यू नेशनचा एक्सपिरियन्स कसा होता?
एकदम मस्त, खूप मजा आली.
खूप मजा आली. काही आयटम्स आपले फसले पण
थोडे आहेत पण काही चांगलं पण आहे.
टू बी ऑनेस्ट
चांगलं म्हणजे बऱ्यापैकी चांगलंच होतं.
बऱ्यापैकी चांगलंच होतं. आणि मेनली ट्युजडे आणि थर्सडेला जर आले तर पैसे तर पूर्णपणे वसूलच.
चारशे पाचशे रुपयाच्या पर पर्सन.
इतर वेळेस तर आमच्या दोघांचं बिल झालं टोटल दोन हजार एकतीस रुपये, ज्याच्यामध्ये एक व्हेज आणि एक नॉन व्हेज होतं. आणि आम्ही तर पैसे पूर्ण वसूल केलेच आहे त्या पद्धतीने. हा व्हिडिओ आत्ता नाही येणार आहे, टाइम झोनचा पूर्ण व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहे आणि तो पण एक महिन्याभरात नक्की येऊन जाईल. सगळ्या गेम्स आपण टाइम झोन मधला ट्राय करणार आहे, तर एक महिन्याभरात टाइम झोनचा पण आपला व्हिडिओ बघायला विसरू नका.
तर मित्रांनो, आता नाशिकचं सगळं काम झालेलं आहे, आपला बार्बेक्यू नेशनचा व्हिडिओ पण बनवून झाला. तर डिरेक्ट आपण चाललो आता सुरतला. आम्ही आता नाशिकवरून निघतोय. रात्रीचे वाजले दहा. सुरत इथून दोनशे चाळीस किलोमीटर आहे आणि असं दिसतंय की आम्ही साडेतीन चार पर्यंत पोहोचून जाऊ. ही एक मोठी ड्राईव्ह आहे, म्हणजे मी माझ्या आयुष्यात एवढी मोठी ड्राईव्ह कधी केलेली नाहीये. हे एक मोठं चॅलेंज होणार आहे आपल्यासाठी आणि असं वाटतंय की एक दोन मध्ये ब्रेक्स आपण घेऊयात. Let see.
पाणी घेऊन आलोय आपल्याला.
तर आता दोनशे सतरा किलोमीटर बाकी आहे आणि आता वाजलेत दहा वाजून शेहेचाळीस मिनिटं, म्हणजे साधारणतः एक चार वाजेपर्यंत पोहोचायला पाहिजे. बघू. आम्ही पूर्ण मॅप लावून चाललेलो आहे. सव्वा अकरा वाजलेत आणि रस्ता काही असं आहे, पण आम्ही दोघं पण एकमेकांना तेच म्हणतोय की आपण नाही घाबरत, आपण कशालाच घाबरत नाही.
तोफ, बंदूक, कशालाच नाही घाबरत.
बंदूक, पिस्तूल, तोफ, रणगाडा, आपण नाही घाबरत. हा गाडीवाला एकदम अचानकपणे समोर चालू चालू मध्ये थांबला. आम्ही त्याला विचारलं की काही अडचण आहे का, काही मदत पाहिजे का, पण तो म्हटला नाही, मला फोन आला म्हणून मी थांबलो. म्हणजे अक्षरशः आम्ही त्यांना धडकता धडकता वाचलोय. तीनला पाच कमी आहेत आणि आम्ही पोहोचलोय आता या लोकेशन पासून आम्ही एक्झॅक्ट पाच किलोमीटर वरतीच आहे. आता हॉटेलचं लोकेशन काही लांब नाही आहे, तर मग इथे काही स्टॉल्स उघडे आहेत, तर मग इथे एक एक कप चहाचा ब्रेक आम्ही घेतोय आता. रात्रीचे तीन वाजलेत आणि हे काका रोज रात्री अकराला इथे ही गाडी लावतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्याकडे बन मस्का आणि भरपूर डिश आहे. तर आम्ही पण मग चहासोबत बन मस्का पण त्यांचा ट्राय करायला मागवला आहे. आणि हे बघा, असे काही तीन चार स्टॉल्स इथे लागतात. इथे बाजार समिती असल्यामुळं रात्रीची पण गर्दी इथे असते. तर काकांनी अजून एक आयटम त्यांचा ट्राय करायला सांगितलं. हा आहे समोसा चीज बर्गर. तर याच्यामध्ये समोसा आहे आणि आम्ही दोघं आता तो ट्राय करणार.
चीज समोसा बर्गर.
चीज समोसा बर्गरचा एक्सपेरिमेंट सक्सेसफुली फेल झाल्यानंतर उद्या आपण जाणार आहे सुरतच्या एकदम दोन आयकॉनिक प्लेसेसवरती. एक आहे जयशंकरची लस्सी, तुम्ही यूट्यूबवरती भरपूर याचे व्हिडिओज बघितलेले आहेत, आणि एक सुरतचं मोस्ट फेमस कोको. तर हे उद्याचे व्हिडिओ बघायला नक्की विसरू नका. Bass Kar Prajval signing out.